मस्त असा चिकनचा तरीवाला रस्सा, त्यासोबत सुकं चिकन आणि कलेजी फ्राय, हे सर्व मी अवघ्या 20 मिनिटात तयार केलेलं आहे आणि एकाच वाटणात हे तयारसुद्धा झालेलं आहे. नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? उत्तम ना? तर चला आपण या रेसिपीची सुरुवात करूया. सुरुवातीला आपण हे चिकन 2 ते 3 पाण्यात स्वच्छ धुवून घेऊया. धुतलेलं चिकन एका ताटामध्ये काढून घेऊया, जेणेकरून त्यातलं पाणी निथळेल. हे सर्व चिकन मी 1.5 किलोच्या प्रमाणात घेतलेलं आहे. मासाकडचं भाग आहे ते सुकं चिकन बनवण्यासाठी आणि हाडाकडचं भाग आहे ते रस्सा बनवण्यासाठी. आता आपण ह्या वाटणाची तयारी करूया. त्यासाठी मी 1.5 वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. ते छानपैकी भाजून घेऊया. एकदम आपल्याला करपवायचे सुद्धा नाही आहेत, नाहीतर चिकनचा रस्सा कडवट लागण्याची जास्त शक्यता आहे. साधारण आपण भाजून घेतले की त्याचं आपण वाटण तयार करूया. तर त्यासाठी मी इथे खोबरं घेतलेलं आहे भाजलेलं, मुठभर एवढी कोथिंबीर घेतलेली आहे, 4 हिरव्या मिरच्या, 2 कांदे, 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या आणि मोठा आल्याचा खडा. आता हे वाटण तयार करण्यासाठी तुम्ही जर खडे मसाले वापरलेत तर त्याची आणखीन जास्त चांगली टेस्ट येते. तर मी इथे हिरवी वेलची, दालचिनी, काली मिरी आणि लवंग असं वापरलेलं आहे. आता आपण याची पेस्ट करून घेऊया. ही बघा, इकडे आपली पेस्टसुद्धा तयार झालेली आहे. आता आपण याच वाटणामध्ये 3 प्रकार तयार करणार आहोत. त्यासाठी आपण सुरुवातीला सुकं चिकन तयार करणार आहोत. तर मी 2 ते 3 चमचे तेल घातलेलं आहे, 2 तेजपत्ता आणि एक मध्यम आकाराचा कांदा मी इथे फोडणीसाठी वापरलेला आहे. कांदा मस्त असा नरम झालेला आहे. आता आपण त्यामध्ये हे स्वच्छ धुतलेले चिकन घालूया. हे या कांद्यामध्ये छानपैकी असं परतवून घेऊया. जोपर्यंत या चिकनचा रंग बदलत नाही तोपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण यावर झाकण देऊन 2 ते 3 मिनिटे वाफ काढून घेऊया. तुम्ही बघू शकता इकडे छानपैकी रंगसुद्धा बदललेला आहे. आता यातलं थोडं पाणी आटेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही इकडे बघू शकता इथलं तेलसुद्धा वर आलेलं आहे. आता आपण यामध्ये मसाले घालूया. त्यासाठी मी इथे पाव चमचा हळद आणि 2 ते 2.5 चमचे घरगुती कोळी मसाला घातलेला आहे. आता आपण हे छानपैकी मिक्स करून घेऊया. यामध्ये मी गरम मसाला नाही घालत आहे, कारण जेव्हा वाटण वाटलं तेव्हा त्यामध्ये खडे मसाले घेतले होते वाटणासाठी, त्यामुळे गरम मसाला घालायची काही गरज लागत नाही. तुम्ही बघू शकता छानपैकी तेलसुद्धा सुटलेलं आहे या चिकनला. आता आपण यामध्ये वाटण घालूया. 2 ते 2.5 मोठे चमचे आपण यामध्ये वाटण घालूया आणि या वाटणाला तेल सुटेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे.
आणि या सुक्या चिकनमध्ये मी पाण्याचा एकसुद्धा अंश नाही घातलेला आहे आणि ह्याची टेस्ट एवढी छान लागते ना, अप्रतिम लागतो खायला हा सुकं चिकन. तर आपण हे वाटण आणि चिकन एकजीव करून घेऊया. इकडे आपलं चिकनसुद्धा आणि वाटणसुद्धा मिक्स करून झालेलं आहे. आता आपण त्याला वाफेवर झाकण देऊन शिजवून देऊया. तुम्ही बघू शकता छानपैकी तेल आणि तरी असं वर आलेलं आहे, म्हणजे आपलं हे वाटण शिजलेलं आहे असं समजायचं. आता आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया. चवीपुरतं मीठसुद्धा आपलं इथे एकजीव करून झालेलं आहे. आता 2 ते 3 मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं चिकन रेडी होणार. हे चिकन तयार व्हायला मला फक्त 10 मिनिटे लागली, कारण हे वाफेवर शिजवलं जातं त्यामुळे पटकन शिजतं आणि चवीला मात्र एक नंबर लागतं. आणि तुम्ही इकडे बघू शकता काय मस्त शिजलेलं आहे, हे एकदम सॉफ्ट झालेलं आहे. हे असं सुक्कं चिकन आणि त्यासोबत तांदळाची भाकरी असेल ना तर एकच नंबर. आपल्या इकडे सुकं चिकन तर तयार झालेलं आहे. आता आपण रस्स्याची तयारी करूया. त्यासाठी मी 2 ते 3 चमचे तेल घातलेलं आहे. त्यामध्ये 2 तेजपत्ते आणि मध्यम आकाराचा कांदा घातलेला आहे. तो छानपैकी नरम झालेला आहे. आता आपण त्यामध्ये हे हाडाकडचे भाग असतील ना ते चिकन वापरणार आहोत. तर हे छानपैकी परतवून घेऊया. ह्याला 2 ते 3 मिनटं आपण वाफेवर शिजवून देऊया. तुम्ही बघू शकता वाफेवर छानपैकी शिजलेलं आहे, तेलसुद्धा वरती आलेलं आहे. आता आपण त्यामध्ये पाव चमचा हळद आणि 2 ते 2.5 चमचे घरगुती कोळी मसाला घालूया. ह्या मसाल्यामध्ये चिकनला छानपैकी आपण मिक्स करून घेऊया. ज्याप्रमाणे आपण मगाशी केलं त्याचप्रमाणे हे देखील आपल्याला करायचे आहे, फक्त ह्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. मसाल्याला छानपैकी तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये तयार केलेलं वाटण घालूया. तर मी इथे 3 मोठे चमचे वाटण घालत आहे, कारण आपण इथे रस्सा तयार करणार आहोत, तर जरा थोडंसं जाडसर असलं पाहिजे, त्यामुळे मी इथे 3 मोठे चमचे वाटण घालत आहे. हे छानपैकी आपण हे परतवून घेऊया. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता तेलसुद्धा छान सुटलेलं आहे आणि आता आपण यामध्ये गरम पाणी घालणार आहोत, जेणेकरून आपलं हे चिकन लवकर शिजेल. पळीच्या मदतीने हे वाटण आणि मसाले एकजीव करून घेऊया आणि 1 ते 2 उकळीमध्ये आपलं हे चिकन लगेचच तयार होणार, कारण आपण यामध्ये गरम पाणी घातलेलं आहे. आता चवीपुरतं मीठ घालूया आणि उकळी येईपर्यंत वाट बघूया. तुम्ही बघू शकता छानपैकी उकळीसुद्धा आलेली आहे आणि आपलं हे चिकन तयार देखील झालेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी तरीसुद्धा आलेली आहे. खरं बघायला गेलं तर आम्ही जेवणामध्ये तेल कमी घालतो, त्यामुळे जास्त तरी येत नाही, पण आम्ही कोळी मसाला वापरतो त्यामुळे ही तरी दिसून येते.
मस्त असा रस्सा तयार झालेला आहे. आता आपण कलेजी फ्रायची तयारी करूया. त्यासाठी मी ते 1 ते 1.5 चमचा तेल घातलेलं आहे. 5 ते 6 ठेचलेले लसूण घातलेले आहेत, ते आपण परतवून घेऊया. नंतर त्यामध्ये पाव चमचा हळद आणि मगाशी जो आपण तयार केलेला वाटण ते घालूया. हे वाटण तेल सुटेपर्यंत परतवून घेऊया. वाटणाला तेल सुटायला सुरुवात झाली की त्यामध्ये आपण कलेजी घालूया. तुम्ही इकडे बघू शकता तेल सुटायला देखील सुरुवात झालेलं आहे. आता आपण ती कलेजी ह्यामध्ये घालूया आणि त्याचसोबत आपण चवीपुरता मीठसुद्धा घालूया. आता ही कलेजी 5 ते 6 मिनिटात तयार होणार. या कलेजीला आपण ह्या वाटणामध्ये छानपैकी मिक्स करून घेऊया आणि झाकण देऊया, जेणेकरून हे पटकन शिजेल. इथे आपली 2 ते 3 मिनिटे झालेली आहेत. आता आपण हिला उघडून बघूया. तुम्ही बघू शकता मस्त अशी ही शिजलेली आहे, रंगसुद्धा बदललेला आहे, म्हणजे आपली ही कलेजी छानपैकी शिजलेलीसुद्धा आहे. वाटण न घालता नुसते हळद आणि लसूणच्या फोडणीवर ही जर कलेजी तुम्ही केलीत ना, तीसुद्धा एक नंबर लागते. अवघ्या 20 मिनिटात आपले हे तिन्ही पदार्थ तयार झालेले आहेत. मस्त अशी मौसूद तांदळाची भाकरी, त्यासोबत चिकनचा रस्सा, सुकं चिकन आणि कलेजी फ्राय आणि लिंबू आणि कांदा तर पाहिजेच. हे असं तुम्ही जेवणाचं ताट बघितलं तर तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलेलं असेल. अवघ्या 20 मिनिटात हे तयार केलेलं चिकनचे प्रकार तुम्हाला कसे वाटले मला नक्की कमेंट करून सांगा आणि ह्यामधला तुम्हाला कुठला पदार्थ आवडला ते सुद्धा मला नक्की कमेंट करून सांगा. आणि ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वस्थ रहा आणि चमचमीत कोळी पद्धतीतला खात रहा. धन्यवाद.